गुरुवार 20 फेब्रुवारी 2025. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य फिलिपाच्या कैसरियाच्या आसपासच्या खेड्यापाड्यात जावयास निघाले. तेव्हा वाटेत त्यांनी आपल्या शिष्यांना विचारले, लोक मला कोण म्हणून म्हणतात? त्यांनी त्याला उत्तर दिले, बाप्तिस्मा करणारा योहान, कित्येक एलिया, कित्येक संदेष्ट्यापैकी एक असे म्हणतात. तेव्हा त्यांनी त्यास विचारले, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? पेत्राने त्याला उत्तर दिले, आपण ख्रिस्त आहात. तेव्हा माझ्याविषयी कोणाला सांगू नका अशी त्यांनी त्यांना ताकीद दिली. तो त्यास असे शिक्षण देऊ लागला की मनुष्याच्या पुत्राने पुष्कळ दुःखे भोगावी, वडील मंडळ, मुख्य याजक आणि शास्त्री यांच्याकडून नाकारले जावे, जीवे मारले जाणे आणि त्यांनी 3 दिवसानंतर पुन्हा उठावे याचे अगत्य आहे. ही गोष्ट तो उघड बोलत होता तेव्हा पेत्र त्याला बाजूला घेऊन त्याला दटावू लागला. तेव्हा त्याने वळून आपल्या शिष्याकडे पाहिले आणि तो पेत्राला दटावून म्हणाला, सैताना, माझ्यापुढून चालता हो, कारण तुझा दृष्टिकोन देवाचा नव्हे तर मनुष्याचा आहे. चिंतन. आजचे पहिले वाचन आपल्याला एका विश्वासू एकनिष्ठ देवाची शक्तिशाली प्रतिमा प्रदान करते, कारण देवाने आपल्या लोकांशी आणि प्रत्येक मानवाशी आपला शाश्वत करार प्रस्थापित केला. परमेश्वर कोणत्याही परिस्थितीत कदापि हा करार रद्द करणार नाही आणि याची खूण म्हणून त्याने मेघात धनुष्य ठेवले आहे. या कराराचा हेतू हाच आहे की परमेश्वर आपणास चांगले जीवन देऊ इच्छितो. आपल्याला जीवनप्राप्ती व्हावी आणि ती देखील विपुल प्रमाणात व्हावी म्हणून देवाचा पुत्र शरीर धारण करून मानव बनून ह्या जगामध्ये आला. प्रभू येशूने घोषित केले की मानवाच्या तारणासाठी त्याला क्रूर व असह्य यातना भोगून मृत्यूला सामोरे जावे लागणार. परंतु हा विचार पेत्राला पटला नाही. एका बाजूला त्यांनी येशू ख्रिस्त म्हणजे देवाचा अभिषिक्त आहे हे कबूल केले, पण दुसऱ्या बाजूला ख्रिस्ताचे शरीरधारी रहस्य त्याला उमगले नाही. पेत्राचे दोन स्वभाव आपल्यासमोर मांडले आहेत. पहिला, त्याची धाडसी कबुली ख्रिस्ती समुदायाचा प्रभू येशूवरील विश्वास व्यक्त करते आणि दुसरा, पेत्राचा मानवी दृष्टिकोन विश्वासू जनांसाठी अडथळा ठरू शकतो. कदाचित पेत्राप्रमाणे मी सुद्धा देवाप्रमाणे नव्हे तर माणसाप्रमाणे विचार करीत असेन. प्रभू येशूला आपण त्याच्या क्रुसाच्या वेदनामय यातनातूनच पूर्णपणे ओळखू शकतो. क्रुसाविना प्रभू येशू भेटूच शकत नाही हे मला पटते की का? कोण आहे प्रभू येशू माझ्यासाठी?